नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं कृषिमित्र प्रवीण या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोळ्याच्या अमावस्येला कपाशीवरती कोणकोणती फवारणी घ्यायची याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथमतः कपाशी पिकावरती जे काही रसशोषक किडी पडत असतात, उदाहरणार्थ मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढरी माशी या यांना कंट्रोल करण्यासाठी आपल्याला फवारणी घ्यायची आहे. त्याचबरोबर अमावस्याच्या रात्री बोंडाळीची जे काही पतंग असतात ते अंडी घालण्याचे काम करत असतात, त्यांना आपल्याला कंट्रोल करायचं आहे, त्यासाठी फवारणी घ्यायची आहे. याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथमतः आपल्याला रसशोषक किडींना कंट्रोल करण्यासाठी म्हणजे मावा, तुडतुडे, फुलकिडे यांना कंट्रोल करण्यासाठी आपल्याला घरडा केमिकलचा आपण पोलीस वापरू शकतो किंवा एन ए सी एल म्हणजे नागार्जुना कंपनीचं आपण स्पीड म्हणून वापरू शकतो. त्याच्यामध्ये इमिडाक्लोप्रिड आणि फिप्रोनिल घटक असतो, तो तुमचे रसशोषक करणारे सर्व किडींना कंट्रोल करण्याचं अतिशय शंभर टक्के काम करत असतो. शेतकरी मित्रांनो, त्याचं प्रमाण घ्यायचं आहे आठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप. त्याचबरोबर आता या ज्या अमावस्याच्या रात्रीला बोंडळीचा पतंग अंडी घालण्याचे काम करत असतो. आता तुम्ही म्हणाल बाकीच्या वेळेस अंडी घालत नाही का? तर शेतकरी मित्रांनो, बाकीच्या वेळेस सुद्धा तो अंडी घालतो, परंतु कमी प्रमाणात घालतो. परंतु अंधाऱ्या रात्री अंडी घालण्याचं काम मोठ्या प्रमाणावर करत असतो. आणि म्हणून पोळ्याची अमावस्या झाल्यानंतर आपणाला तीन दिवसाच्या आतमध्येच आपणाला ही फवारणी घ्यायची आहे आणि प्रोपेक्स सुपर त्यासाठी आपणाला मारायचं आहे. मग आता प्रोपेक्स सुपरचं प्रमाण किती घ्यायचं आहे तर तीस एम एल प्रति पंधरा लिटर पंप आपणाला वापरायचा आहे. त्याच्यामुळे निश्चितच तुमचे सर्व अंडी अंडी समूळ नष्ट होणार आहेत आणि त्यामुळे अंडी जर नष्ट झाली तर तुमच्या आळ्या बाहेर पडणार नाहीत आणि मग निश्चितच त्या ठिकाणी कंट्रोल होणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, चांगले पाती लागण्यासाठी आपल्या कपाशी पिकावरती चांगले पाती लागण्यासाठी आपण फॅन्टॅक प्लस वापरू शकतो. त्याचं प्रमाण घ्यायचं आहे पंधरा ते वीस मिली प्रति पंधरा लिटर पंप आपणाला वापरायचा आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता दोन तीन दिवसापासून सतत पाऊस पाऊस पडत आहे, तेव्हा बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होत असतो आणि तो प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आपल्याला साप पावडर तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप वापरायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही साप जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही अवतार घेऊ शकता. त्या अवतारचं प्रमाण घ्यायचं आहे तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप. अशा पद्धतीने सगळं कॉम्बिनेशन वापरून आपण ही फवारणी घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, ही अमावस्येची फवारणी अतिशय महत्त्वाची असते. ही फवारणी केली तर निश्चितच आपलं कपाशीचं उत्पादन वाढण्यास मदत होत होत असते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.